लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड पोलिसांकडून बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. पोलिसांनी एका तडीपार गुन्हेगारांसह दोघांना अटक करून पिस्टल, काडतुसे असा एकूण 77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी निगडी आणि देहूरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने देहूरोड येथील गांधीनगर येथील मोकळ्या मैदानातून एका तडीपार गुन्हेगाराला अटक करून 40,000 रुपयांचे पिस्टल आणि 2,000 रुपयांचे दोन काडतुसा असा एकूण 42,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे. बुग्गी उर्फ मोबिन सलीम शेख, वयवर्ष 29, राहणार गारुडी वस्ती, गांधीनगर, देहू रोड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपीला विशेष न्यायालय मोक्का कोर्ट यांनी पुणे जिल्ह्यातून तडीपार केलंय. तडीपार असताना कोणतीही परवानगी न घेता तो शहरात वावरत होता. या प्रकरणी पोलीस अंमलदार श्यामसुंदर गुट्टे यांनी देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तसेच रिक्षाचालक मोहम्मद मेहबूब कोरबू, वयवर्ष 27, राहणार ओटा स्कीम, निगडी याला अटक केली आहे. त्याच्याकडून 35,000 रुपये किमतीचे गावठी पिस्टल व 500 रुपये किमतीचे एक काडतूस जप्त केलंय. ही कारवाई शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास ट्रान्सपोर्ट नगर इथे करण्यात आली. याबाबत पोलीस अंमलदार विनायक सुभाष मराठे यांनी निगडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमरीश देशमुख करत आहेत.